मित्रो नमस्कार. जग इतक्या झपाट्यानं बदलतंय की ज्या ठिकाणी आपण सध्या आहोत ना त्या ठिकाणाला चिकटून राहायला सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात क्षमता खर्च करावी लागते. तंत्रज्ञान एका विशिष्ट अत्युच्च पातळीवर जाऊन पोहोचलंय आणि दुसऱ्या बाजूला ए आय अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा काळ सुद्धा सुरू झालाय. मग अशा काळामध्ये आपल्याला जॉब आणि करिअरच्या संधी कशा मिळणार असा प्रश्न आपल्या सगळ्यांना खरं तर पडलाय. एका बाजूला शिक्षणाचं प्रमाण सुद्धा वाढतंय आणि दुसऱ्या बाजूला बेकारीचं प्रमाणही तितक्याच दुपटीनं खरं तर वाढतंय. अशा गोंधळलेल्या वातावरणामध्ये गोंधळलेल्या आणि अनोळखी स्टेशनवरती तुम्ही आम्ही खरं तर जाऊन पोहोचलोय. अशा स्टेशनवरती कुठली एखादी ट्रेन येणार का आणि मला माझ्या ध्येयाच्या स्वप्नाच्या टप्प्यावरती जाऊन पोहोचवणार का, असा यक्ष प्रश्न खरं तर आपल्यापैकी अनेकांना पडला असेल. अलीकडच्या बदलत्या तंत्रज्ञानाच्या काळामध्ये खऱ्या खुऱ्या बुलेट ट्रेन आल्या खऱ्या, पण तुमच्या माझ्या आर्थिक इन्कमची बुलेट ट्रेन अजून कशी आली नाही असा प्रश्न कदाचित आपल्या सगळ्यांना पडला असेल. पण मित्रांनो, दोन हजार चोवीस आणि त्यानंतर जॉब आणि करिअरचा ढीग घेऊन येते आपल्या सगळ्यांच्या आर्थिक इन्कमची बुलेट ट्रेन. आणि हेच नेमकं या ई बुकच्या माध्यमातून खरं तर आपल्या पुढे आलंय. हे ई बुक आहे दोन हजार चोवीस आणि त्यानंतर जॉब आणि करिअरचा प्रचंड मोठ्या प्रमाणात ढीग. होय, खरं तर ढीगच म्हणावा लागेल. होय, ढीगच. आणि हा ढीग कसा आहे हे ई बुक वाचल्यानंतर खरं तर आपल्या लक्षात येऊ शकेल. हे ई बुक फार थोड्या पानांचं, अगदी एका बैठकीत बसल्या ठिकाणी वाचून होईल असं ई बुक, अत्यंत सुंदर, मार्मिक आणि प्रत्येक पानावरती तुम्हाला वेगवेगळ्या जॉबच्या आणि करिअरच्या संधी उपलब्ध करून देणारं हे ई बुक आहे. मित्रो, तुम्ही सातत्यानं वेगवेगळ्या प्रकारच्या वेबसाईट सर्च करत असाल, पण एकाच पुस्तकामध्ये अशा जगातल्या नामांकित वेबसाईट्स, ज्या वेबसाईटवरती तुम्हाला वेगवेगळे जॉब मिळतील, ज्या वेबसाईटवरती तुमच्या स्किल रिलेटेड अशा करिअरच्या संधी तुम्हाला मिळतील, या सगळ्या नामांकित वेबसाईट्स या ई बुकमध्ये तुम्हाला निश्चितपणानं बघायला मिळतील. तुम्हाला जर घर बसल्या जॉब हवा असेल तर निश्चितपणानं वर्क फ्रॉम होमची संधी देखील आपल्याला ई बुकच्या माध्यमातून कळल्याशिवाय राहणार नाही. बरं, व्यवसाय कोण करू शकतो, जॉब कुणासाठी आहे, करिअरच्या संधी कुणासाठी आहेत असं जर आपल्याला वाटत असेल तर सर्व वयोगटातल्या लोकांसाठी, महिलांसाठी, पुरुषांसाठी, सगळ्यांसाठी संधी आहेत. अगदी गृहिणी असतील, part time full time job करणारे असतील, फ्रीलान्सिंग असतील, वेगवेगळ्या प्रकारचा व्यवसाय जर आपल्याला करायचा असं काही डोक्यात असेल तर आपल्या सर्वांसाठी हे ई बुक खरं तर नव्यानं काहीतरी तुमच्या समोर घेऊन आलंय. दोन हजार चोवीस आणि त्यानंतरचं सगळं जग खरं तर या ई बुक मध्ये आहे. पण मंडळी, पहिल्यांदा ई बुक आपल्याला डाउनलोड करावं लागेल. ते ई बुक डाउनलोड केल्यानंतर त्या ई बुक मध्ये आपल्याला काय बघायला मिळेल, आपणाला जो टॉपिक आवडतो, जो आपल्या स्किल रिलेटेड किंवा खरं तर जे आपलं आवडतं क्षेत्र आहे तो टॉपिक पहिल्यांदा आपण सिलेक्ट करा. मग त्याच्यानंतर जॉब आणि करिअरचा मस्तपैकी प्लॅन करा आणि अगदी शेवटी यश हे तुमच्या हाती आणि आर्थिक इन्कमची बुलेट ट्रेन येऊन पोहोचणार अगदी तुमच्या घरापर्यंत, दारापर्यंत.
तेव्हा केवळ नव्याण्णव रुपयामध्ये पुढच्या दोन दिवसांसाठी ही ऑफर आहे, ही सुवर्ण संधी आहे, ही संधी अजिबात दवडू नका. फक्त नव्याण्णव रुपयामध्ये हे ई बुक डाउनलोड करा, परचेस करा आणि आपल्याच अँड्रॉइडच्या मोबाईलवरती, लॅपटॉपवरती, टॅबवरती कुठंही जिथं आपण असाल तिथं घर बसल्या हे पुस्तक आपणाला वाचता येईल.